हे याच्यामुळे मी दादांचे आभार मानते की त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलं की इथे सगळं त्यांना किती फ्री हँड होता आणि फ्री हँडमुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये हे इलेक्शन सगळे लढले.
नाही, पण निवडणुका निवडणुकांच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मग आता हेच समोर आणण्याचं कारण काय वाटलं त्यांना?
वन ॲट अ टाइम. हा,
आणि ते म्हटले की निवडणुका येतील, लोक तुम्हाला हे करतील आणि
आता मी माझा
हा, स्थानिक स्वराज्याचं उत्तर दिलं त्यांनी तुम्हाला.
नाही नाही ते फक्त मला उद्देशून नव्हतं, हे नागरिकांच्या वती मी लोकप्रतिनिधी आहे. मी काय सुप्रिया सुळे म्हणून भाषण नाही तिकडे केलं. या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मायबाप जनतेकडून जो मला फीडबॅक येतो ते बोलण्यासाठी मला निवडून पाठवतात. त्याच्यामुळे नगरसेवक हे आहे त्याच्यासाठी हा सगळा प्रक्रिया चालली आणि आम्ही सातत्याने त्याचा फॉलोअप करतोय की हे इलेक्शन लवकरात लवकर व्हावं ही आमची सगळ्यांचीच मागणी. आता इथे सचिन दोडके उभे आहेत. सचिन दोडकेंना विचारा, गेले दोन वर्ष ते नगरसेवक नाही, पण तरी रोज धावपळ, रोज कॉर्पोरेशनला जाणं. आणि सचिन दोडकेंना असे अनेक उत्तम जे हाय परफॉर्मिंग नगरसेवक आहेत त्यांना असं वाटतं की आम आम्हाला न पद आहे ना काय, पण लोकांची त्यांचं जे प्रेमाचं नातं आहे त्याच्यामुळे ते आजही नगरसेवक नसले तरी धावपळ करतात जबाबदारीने.
ताई
ताई, बारामतीच्या
त्याच्यामुळे इलेक्शन झालंच पाहिजे आणि ही लोकशाही आहे, त्याच्यात कोर्टात जरी असलं तरी मग maharashtra सरकारने आणखीन ताकदीने ते लढावं आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये सरकारला विनंती का आपल्या कोर्टाला विनंती करावी की हा निर्णय घ्यावा.
ताई, तुम्ही दिसलं की दादांचा हल्ली त्रागा होतो.
एक मिनिट, एक एक मिनिट एक मिनिट त्यांचा त्याच्यानंतर हो एक मिनिट, यांचं झाल्यावर त्यांचा घे. हा,
बारामतीच्या कार्यक्रमानंतर आज सुद्धा अबोला कायम तुम्ही कुठेतरी पुरावा
लोक इकडे ताई कॅमेऱ्यात.
संवाद होताना दिसतो.
संधीच मिळाली नाही हो, ते गेले आणि त्यांना जायची घाई होती, म्हणजे आले पण सगळे उशिरा आणि गेले पण लवकर. मी तर आधीच येऊन वेळेवर बसले होते, त्याच्यामुळे देवेंद्रजी आधी आले, मी आले, माझ्या मागोमागच देवेंद्रजी आले, त्याच्यामुळे त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायची वेळ मिळाली. त्याच्यानंतर दादा आले आणि उशीर, आणि नंतर त्यांनाच उशीर सगळ्यांना झाला होता कारण का त्यांना एअरपोर्टला जायचं होतं. मी तर इथेच उभी आहे.
पण ताई, दादांचा त्रागा होतो हल्ली तुम्हाला बघितलं की स्टेजवर ते जाणवलं आम्हाला आज ते पूर्णपणे बारामतीच्या तिथं आजही म्हणजे तुम्ही वहिनींना मिठी मारता पण दादांचं अजून ते काय बोला म्हणजे उलट त्यांचा चिडचिड होताना दिसते तुम्ही दिसलं की. ठीक आहे.
कदाचित घाई गडबड असेल ना, आज त्यांना एअरपोर्टच्या पण ओपनिंगला जायचंय, त्यामुळे घाई गडबड असू शकते हो, बिझी लोक आहेत.
ताई ताई ती कंपनी
काही केंद्र सरकारच्या बाबतचा एक प्रश्न आहे. केंद्र सरकारनं अशी अधिसूचना काढली आहे की जर स्त्रियांना माहेरचं नाव कायम ठेवायचं असेल तर पतीची संमती लागणार.
हा, कोण म्हणलंय?
हो, माहेरचं नाव जर ठेवायचं असेल तसा निर्णय झालाय. अधिसूचना काढली केंद्र सरकारनं.
कोण म्हणतंय?
केंद्र सरकारनं अधिसूचना काढलेली आहे.
नाही हो, असं नसेल.
अधिसूचना काढली.
नाही नाही, मला दाखव, मला नाही वाटत असं काय असू शकतं, कारण किती लोक माहिती आहे, तरी मला त्याची कॉपी द्या एक मिनिट. मला असं वाटतं आज या सगळ्यांपेक्षा सगळ्यात मोठा प्रश्न कुठलाही माहिती आहे, इलेक्शन कमिशनरनी जो राजीनामा दिलाय तो सगळ्यात मोठा आणि गंभीर आजचा प्रश्न आहे मला विचारायचा.
हो, काय प्रकार झाला नेमकं ते?
आता हाच तर मोठा प्रश्न आहे लोकसभेचं. या देशातलं सगळ्यात लोकशाहीचं महत्वाचं इलेक्शन ही लोकसभा असते त्या देशाचं इलेक्शन असतं म्हणून महत्वाची, ना तर ग्रामपंचायती महत्वाचीच असते. पण या देशामध्ये काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन कुठलं होतं तर ते लोकसभेचं होतं. आणि त्या लोकसभेची आचारसंहिता लागायच्या तीन चार दिवस आधी इलेक्शन कमिशन मधली एक व्यक्ती, मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे इलेक्शन कमिशनच इलेक्शन घडवते, त्याचे अध्यक्ष, त्यातले प्रमुख जर राजीनामा देत असतील तर ही अतिशय चिंतेची बाब आहे. ज्या गोष्टी आम्ही सातत्याने सांगत आलो, ही दडपशाही आहे, ही लोकशाही नाही राहिली आहे आणि या लोकशाहीसाठी आपल्याला लढायचं आहे. हा पुन्हा एकदा आणखीन एक कृती बघा ज्याच्यातून पूर्णपणे आपल्याला लक्षात येत आहे की दडपशाही या देशात आणि दिल्लीत वाढते.
काय झालं असावं?
ताई काल मनसेचा मनसेचा मेळावा झाला, राज ठाकरे म्हटले की अ, हे वेगळे वेगळे जरी दिसत असले तर हे सगळे आतून एकच.
काय तुम्हाला काय, तुम्ही दिल्लीत असता, काय झालं असावं?
बघा, ही लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई ताई
झाली की नाही हेडलाईन? त्याच्यामुळे पवार फॅमिली आणि आदरणीय पवार साहेबांवर बोललं की हेडलाईन होते. काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे?
ताई ताई वारजे हॉस्पिटल संदर्भातच एक प्रश्न विचारायचा आहे.
होऊ दे ना जरा हेडलाईन.
आता हिवाळी अधिवेशनामध्ये कोविड सेंटर घोटाळ्यावरून खुद्द सीएमने एक स्टेटमेंट केलं होतं की मुंबईतल्या जम्बो कोविडची कंत्राट एका ठेकेदाराला उत्तर प्रदेशच्या रोड कॉन्ट्रॅक्टरला दिली होती. ही कंपनी वारजेचं करणारी एल एल पी स्थापन झाली दोन हजार एकोणीसला आणि जे आज मुख्य प्रवर्तक म्हणून पुढे आले, हे प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर त्या कंपनीत दाखल झाले. तर या मोठे मध्ये मोठा गैरव्यवहार झालाय का, किंवा तुम्ही तपासणीची चौकशीची व्हाईट पेपर निघेल तेव्हा निघेल, पण सुमोटो तुम्ही याच्याबाबत काही पुढे जाणार आहात का?
नाही नाही निघेल तेव्हा टाइम बाउंड. महाराष्ट्रात आणि भारतात कुठेही भ्रष्टाचार झाला तर त्याच्या विरोधात आम्ही लढणार, कोणीही केला असेल. आणि त्याची सगळ्याची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे.
ह्या डीलमध्ये भ्रष्टाचार झाला ताई?
बघा, मी त्यांच्यासारखे आरोप करत नाही. पहिले आरोप करायचे आणि नंतर इन्कमिंग वाढवायचं, असलं गलिच्छ राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही. मला अमित शहाजींचे अजूनही शब्द आठवतात. अमित शहाजींनीच आम्हाला पार्लमेंटमध्ये सांगितलं होतं की जेव्हा एक बोट तुम्ही तुम दुसऱ्यांना दाखवता, तीन बोटं तुमच्याकडे येतात. हे अमित भाईंचे शब्द मला पार्लमेंटमध्ये आठवत आहेत. त्याच्यामुळे आता असंच होतं, एकतर आमच्यावर आता ते आरोप करत नाहीत भ्रष्टाचाराचे, आणि जेव्हा जेव्हा भ्रष्टाचाराचे आज आरोप होतात तर भारतीय जनता पक्षांनी ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे आज भारतीय जनता पक्षात आत आहेत किंवा त्यांच्या मित्र पक्षात आहेत. त्याच्यामुळे भ्रष्टाचार झाला नाही झाला, वॉशिंग मशीन, याचं उत्तर फक्त भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाने द्यावे.
काही अजितदादा सीएम होऊ नयेत म्हणून काहींची ही रणनीती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हजारो कोटी रुपये खर्च करून ट्रोलिंग केले जाते, हे लवकरच मी समोर आणेल असं सुनील शेळके यांचं आहे.
लोकशाही आहे, प्रत्येकाला आहे आणि आपल्यासारख्या गरीब देशामध्ये हजारो कोटी रुपये ट्रोलिंगला मिळत असतील तर मला असं वाटतं, मी पुढे जाऊन म्हणेन त्याची सीबीआय चौकशी करूया की हे हजारो कोटी रुपये कोण ट्रोलिंगला वापरते. अगदी चांगला प्रश्न आहे, अतिशय उत्तम प्रश्न आहे. आपण याची सीबीआय करू.
ताई
मीच अमित भाई शहांना पत्र लिहीन की ट्रोलिंगला महाराष्ट्रामध्ये तर हजारो कोटी होत असतील आणि असं त्यांच्या विचाराच्या पक्षाच्या आमदाराला जर तसं वाटत असेल तर अति maharashtra खतरे में है.
नाही, दादांना फक्त तीन जागा मिळणार असं कळतंय.
पुण्यात येण्याचा पुण्यात मी जास्त
मला नाही माहिती बाबा, माझं म्हणजे मैं दूसरे के घर में क्यों जाकू.
हेच वाटत.
नाही, नाही, देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी पुण्यात जर जास्त वेळ घेतो याचा अर्थ मी काही पुण्यात निवडणूक लढवणार नाहीये, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय.
ही लोकशाही येते, डीसीएम वन आहे त्या राज्याचे, डीसीएम वन.
आणि सातत्याने.
त्यांना कुठल्याही जिल्ह्यात जायचा अधिकार आहे, लोकशाही येते. असं काय करता?
तिकडे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.